स्वच्छ आणि सुंदर नख हाताचं सौंदर्य वाढवतात, पण जर नख खराब होऊ लागली, तुटू लागली, काळी पडू लागली, पिवळी पडू लागली किंवा नखांवर रेषा दिसू लागल्या तर ही सामान्य गोष्ट नाही. अशी नखं केवळ वाईटच दिसत नाही तर काही आजारांचे संकेत देखील दर्शवतात. नखांवर हलक्या बारीक रेषा दिसण्याची अनेक कारणं असू शकतात. यामध्ये वृद्धत्व, आरोग्य समस्या किंवा शरीरात कोणत्याही विशिष्ट पोषक तत्वांचा अभाव असू शकतो. याची कारणं नेमकी काय आहेत जाणून घेऊयात. नखांवर लांब आणि पांढऱ्या बारीक रेषा दिसणं हे वृद्धत्वाचं लक्षण आहे. वाढत्या वयानुसार शरीरात पोषणाची कमतरता निर्माण होऊ लागते. यामुळे अशा आरोग्यविषयक समस्या आणि पौष्टिक कमतरता उद्भवू शकते. जर रेषा अर्ध्या असतील तर ते वृद्धत्वामुळे असू शकतं आणि ते धोकादायक मानलं जात नाही. पण जर रेषा खूप खोल असतील आणि नखं तुटत असतील आणि काळी देखील होत असतील तर ही आरोग्याशी संबंधित लक्षणं असू शकतात. नखं सरळ वाढलेली असली पण टोकाजवळ खालच्या दिशेने वाकलेली असली तर ते श्वसनाचे आजार आणि हार्टच्या समस्यांचं लक्षण असू शकतं. नखं पांढरी किंवा फिकट दिसत असली तर शरीरात रक्ताची कमतरता, अशक्तपणा किंवा यकृताचे आजार, ताप, हार्ट किंवा किडनीच्या आजाराचे संकेत असू शकतात. काही वेळा ही स्थिती प्रथिनांच्या कमतरतेमुळे देखील उद्भवते. अशा वेळी योग्य आहार आणि डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं ठरतं. जर नखं पिवळसर दिसत असतील तर ते फंगल संसर्ग, लिव्हरची समस्या, डायबिटीस किंवा थायरॉइडच्या तक्रारीचं लक्षण असू शकतं. स्मोकिंग करणाऱ्यांच्या बाबतीतही नखं पिवळी दिसू शकतात. काही वेळा सतत नेलपेंट लावल्याने देखील नखांचा रंग बदलतो. मात्र जर कोणतंही कारण नसताना हा बदल दिसत असेल तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. नखांवर लहान टिपके किंवा रेषा दिसत असतील तरी देखील काळजी करण्याची गरज आहे. आता नखांवरच्या रेषा काय दर्शवतात? उभ्या किंवा सरळ रेषा. जर तुमच्या नखांवर हलक्या रंगाच्या सरळ रेषा येऊ लागल्या तर वयानुसार या रेषा सामान्य आहेत, त्या धोकादायक मानल्या जात नाहीत. परंतु जर रेषा खूप खोल असतील आणि त्यासोबतच नख तुटत असतील किंवा रंगहीन होत असतील तर शरीरातील आरोग्य समस्येचं हे लक्षण असू शकतं. कधी कधी एक्झिमा, खूप कोरडी त्वचा, हायपोथायरॉइडिझम यासारख्या समस्यांमुळे नख जाड किंवा पातळ होतात आणि तुटू देखील लागतात. यामुळे नख सहजपणे तुटू शकतात. लायकेन प्लॅनेक्स हा एक ऑटो इम्युन रोग आहे ज्यामध्ये नखांवर रेषा दिसू लागतात. त्यांना ब्ल्यू लाईन्स असं देखील म्हणतात, जे स्ट्रेस किंवा कोणत्याही आजारामुळे वाढू शकतं. जर तुमच्या नखांवर काळ्या किंवा तपकिरी रेषा दिसत असतील तर काही लोकांच्या नखांवर काळ्या किंवा तपकिरी रेषा देखील येतात, त्याला मेलेनोनिचिया असं म्हणतात. नखांवर या रेषा आघात, संसर्ग किंवा औषधामुळे देखील होऊ शकतात. आता काळ्या रेषा, नखांवर काळ्या रेषा शरीरामध्ये व्हिटॅमिन सी, झिंक आणि इतर पोषक तत्वांची कमतरता दर्शवतात. यासाठी पोषक तत्वांनी समृद्ध असलेले अन्न खा. जर नखांच्या रेषांमधून रक्तस्राव किंवा वेदना होत असेल तरी देखील तुम्ही लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आता नखांवरती काही वेळेला पांढऱ्या रेषा याबरोबर पट्टे देखील दिसतात, त्यांना मिस लाईन्स म्हणतात. जर तुम्हाला तुमच्या नखांवर अशा रेषा किंवा हलके पट्टे दिसत असेल तर हे हलक्यात घेऊ नका. हे अर्सेनिक विषबाधा किंवा किडनी निकामी होण्यासारख्या आरोग्य स्थितीचं लक्षण असू शकतं. त्यामुळे तुम्हाला त्यावेळेलाही डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगते की नखांवर वेगवेगळ्या रंगाचे ठपके किंवा लहानसर रेषा दिसत असतील तरी सुद्धा आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता किंवा इतर काही त्रास असू शकतो. जर हे असे ठिपके दिसले तर आपण डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान करून घेणं खूप गरजेचं आहे आणि आहारामध्ये देखील बदल करणं गरजेचं आहे. काही लोकांची नखं ही खूप पातळ असतात आणि ती सतत तुटत असतात, तर या वेळेला देखील तुम्ही या लक्षणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. याचा अर्थ तुमच्या शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी आहे आणि त्याचंच हे लक्षण आहे. आता नखं वाढण्याचा वेग कमी होणं म्हणजे नखं वाढायला जास्त वेळ लागत असेल तर शरीरातील पोषण तत्वांच्या कमतरतेचं हे लक्षण असू शकतं. प्रथिनांची कमी, आयर्न किंवा बायोटिनचा अभाव यामुळे नखं वाढायला वेळ लागतो. हे टाळण्यासाठी प्रथिनयुक्त आणि पोषणयुक्त आहार घेणं खूप गरजेचं आहे. नखं ठिसूळ होण्याची देखील काय समस्या असू शकते, तर नखं आपली सतत तुटत असतील किंवा ठिसूळ वाटत असतील तर हे शरीरातील कॅल्शियम आणि बायोटिनच्या कमतरतेमुळेच होऊ शकतं किंवा याला हायपोथायरॉइडिझम देखील कारणीभूत असू शकतो. आता या सगळ्या लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर असं करू नका. या समस्येवर उपाय म्हणजे तुम्ही हिरव्या भाज्या, दूध, बदाम आणि अंडी याचा आहारात समावेश करू शकता. नख असमान किंवा खडबडीत असतील तर नख गुळगुळीत न राहता खडबडीत किंवा वेडी वाकडी होत असतील तर हे सोरायसिस, एक्झिमा आणि त्वचे संबंधित आजाराचं लक्षण असू शकतं. काही वेळा हे ऑटो इम्युन डिसऑर्डरमुळे देखील होत असतं. अशा परिस्थितीत आपण डॉक्टरांकडे जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी आज जी काही लक्षणं सांगितली आहेत ती सगळी लक्षणं तुमच्या नखांच्या बाबतीत तर नाहीये ना हे तपासा. आणखीन एक म्हणजे नख निळसर दिसणं किंवा जांभळट दिसणं, शरीरात ऑक्सिजनची कमतरता किंवा हृदयाच्या कार्यक्षमतेतील बिघाडाचं हे संकेत असू शकतं. हे सायनोसिस नावाच्या स्थितीमुळे होतं, ज्यामध्ये शरीरातील रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाही. या प्रकारची नखं दिसल्यास डॉक्टरांकडे लगेचच जाणं खूप गरजेचं आहे. आता आरोग्यासाठी नखांची योग्य काळजी कशी घ्यायची, तर नखं निरोगी ठेवण्यासाठी योग्य आहार, भरपूर पाणी पिणं आणि आवश्यक पोषक घटक मिळतील याची काळजी घ्या. नखांचं आरोग्य ही शरीरातील आतील स्थितीचं प्रतिबिंब आहे. जर नखांमध्ये काहीही असामान्य बदल दिसत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. आवश्यक ते आरोग्यदायी उपाय जरूर करा, जेणेकरून तुमच्या शरीराची स्थिती बदलणार नाही आणि कोणतेही आजार होण्यापूर्वी तुम्हाला नक्की कळेल. त्यामुळे तुमची नखं कोणत्या रंगाची आहेत आणि तुम्हाला हे सगळे बदल जाणवतायत का हे कमेंट करून मला नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.